आज सकाळीच मध्य रेल्वेच्या मुंब्रा स्थानकावर जी दुःखद घटना घडली त्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आज आपल्या सोबत आहे. एकंदर दादा, काय सांगाल, काय पाहिलं तुम्ही त्यावेळेला?
मॅडम, असा अपघात होता, तिकडनं जेव्हा ट्रेन गेली ना, तर स- त्या टायमाला काय कोणाला कळाला नाही. जेव्हा ट्रेन गेली, इकडनं बघितलं सर्वांनी तर लाईनशी आठ दहा बॉडी खालती पडली आहे. तर लोकांनी पटा इथं आर पी एफ ऑफिसर होते त्या टायमाला, ते लोकांनी पटापट त्यांचे कलिग्सला आवाज दिला. ते लोक आले आणि पब्लिकनी पण हेल्प केला. ते खालती उतरले तर त्यांनी सांगितलं, जास्त लोक खालती उतरू नका, इकडनं फास्ट गाडी जात आहे म्हणून तुम्ही वरती चढा. आणि जे पहिले वाचू शकतात त्यांना उचलून पहिला साईडला ठेवला आणि त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून शिवाजीमध्ये पाठवला आणि बाकीची बॉडी उचलून साईडला ठेवली. त्याच्यानंतर सर्व आपल्या आपल्या कामावर.
एकंदर किती प्रवासी त्यावेळी पडले असतील असा अंदाज आहे?
दहा, आठ ते दहा लोक होते कंटिन्यू.
त्यात महिला किती प्रमाणात होत्या?
एक महिला होती पहिला इकडं या साईडला एक महिला पडलेली.
हा,
पहिला तिला उचलला, ती वाचू शकत होती अशा बघून दिस वाटत होता आम्हाला. तर पहिला त्यांना उचलून साईडला करून त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये पाठवला आणि एक माणूस होता त्याला पण पाठवला. आणि बाकीचे आठ लोक जे पडलेले होते त्याला बघून असं वाटत नव्हतं की ते वाचणार आहे, तरी पण त्यांना उचलून स्टेशनवर साईडला ठेवला होता.
मुंब्र्यामध्ये बऱ्याच वेळा अशा दुर्घटना घडत असतात. सकाळच्या वेळा वेळेला पीक अवरमध्ये ट्रेनला मोठ्या प्रमाणात गर्दी असते, तर काय शासनाकडनं उपाययोजना करण्यात यायला हव्या?
तर शासनाला ते विचार करायला पाहिजे का की ही पब्लिक एवढी अपघात याच जागेवर होते आणि या जागेवर टर्न यामुळे होतं काय, टर्न आहे, मला असं वाटतं की टर्न आहे ना त्यामुळं होतं. आणि रशच्या टायमाला प्रत्येक टायमाला तिकडं कोण ना कोण पडतो आणि त्याच्यामध्ये लेडीज असतात, जेंट्स असतात, त्यामुळे बघून बघून वैतागलो. हम्म, हम्म.
एकंदरच हे दादा आहेत, हे घटना घडली त्यावेळी मुंब्रा रेल्वे स्थानकावरच होते आणि यांनी ही घटना डोळ्यांनी पाहिलेली आहे. एकंदर त्यांच्या माहितीनुसार दहा ते आठ जण आहेत ती एक रेल्वेमधनं पडलेली होती, त्यात एका महिलेचा देखील समावेश होता. जे लोक वाचण्याच्या परिस्थितीमध्ये होते सर्वप्रथम त्यांना वेगळ्या बाजूला ठेवण्यात आलं आणि त्वरित लगेचच आहे तीच त्यांची सेवा करण्यात आली.
बॉम्बे का लोकल ट्रेन का जो प्रॉब्लम है ये रेलवे के संज्ञान में है, रेलवे इस पर कार्य कर रहा है, लेकिन जो प्रॉब्लम है और जो समय है उसमें थोड़ा ज़्यादा लग रहा है, ये मैं मानता हूँ। यात्रियों को भी समझाने का प्रयास करते हैं, इस तरह से जान जोखिम में डाल करके न चलें। ट्रेनें बढ़ाई जा रही हैं और ये भी प्रयास किया जा रहा है कि आने वाले समय में, जैसा मंत्री महोदय ने कहा है कि ये सारे दरवाजे बंद करने वाले ट्रेनें चलेंगी।
ठीक है सर,
समय लगेगा,
कितने लोग कितने लोगों
आज आज की
समय लगेगा।
कितने लोगों की मौत हुई है इसमें, कितने लोग घायल हैं?
अभी चार चार के बारे में पता चला है, चार की मौत हो गई है।
एकूण चौदा लोक जखमी झाले होते, त्यापैकी पाच जण मृत पावले आहेत. दोन फास्ट लोकल एकमेकाला क्रॉस होत होतात, ते दरवाजात लटकलेले लोक होते, ते एकमेकाला घासून पडलेले आहेत आणि त्यामुळे दुर्घटना घडलेली आहे.
एकंदरीत ह्या ज्या घटना घडत आहेत, गर्दीच्या वेळेस होत आहे, एक उपाययोजना झाली पाहिजे, ती उपाययोजना होत का नाही किंवा त्याच्यावर त्या सर्व प्रयत्नही केले जातात, मात्र ह्या घटना घडतच आहेत.
रेल्वे प्रशासन सुविधा देण्यासाठी अ, प्रयत्न करत आहे जास्तीत जास्त, अजून पण पुढे करेल.
सर, जे मृत्युमुखी पडले त्यांची काय ओळख अद्याप काय?
काही जणांची नावं निष्पन्न होत आहेत, चालू आहे ते.